सोहम सोहम. मंडळी, सहाशे मुलांसोबत आज सकाळी डोंगरावरती चढाईला सुरुवात केली. छान सगळेजण आनंदाने डोंगर चढले, करवंद खाल्ले. येताना आपण कुठले कुठले प्राणी बघितले कडे? हरिण बघितलं, रानडुक्कर बघितलं, मोर, गरुड, साळिंदरचे काटे म्हणजे पोर्क्युपाईनचे पोपट, बाकीचे पक्षी तर खूप सारे बघितले. करवंद खाल्ले छान छान. आणि एवढा मोठा सरळ स्ट्रेट डोंगर आम्ही सगळे सहाशे मुलांसहित सगळेजण चढून आलो. खूप छान वाटतंय सगळ्यांना. आता हळूहळू तिथपर्यंत जायचं, पुढे पुढे थांबायचं. सांगायचं सगळ्यांनी. पिल्लू, तुझं नाव सांग.
माझं नाव चैतन्य.
कितवी ते बाळा तू?
मी आता दुसरीत गेले.
कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय.
वा, चला बाळा, नाव सांग.
माझं नाव ओवी नरवडे. मी चौथीत गेले आणि इथे मला खूप छान वाटलं.
तू कुठून आली बाळा?
मी बीडवरून आले.
बीड वरतून आले. चलो,
माझं नाव आराध्य.
कुठून आला तू?
मी कल्याणवरून. मला इकडे येऊन लई छान वाटलं.
लय छान वाटलं. क्या बात आहे. पिल्लू, नाव सांग.
माझं नाव परी. मी इथं आल्यावर मला लय छान वाटून राहिलं. इथं खेळून पण लय छान वाटून राहिलं.
<laughs> खेळून पण लय छान वाटू राहिलं.
जय गुरुदेव. माझं नाव प्राची कनकदंडे. मी पुण्याहून आले. खूप मजा येते मुलांसोबत.
क्या बात आहे, क्या बात आहे. ए, जास्त पुढे नाही हा, एकमेकांची साखळी सोडायची नाही.
जय गुरुदेव. माझं नाव अपूर्वा. मी बारामतीवरून आले.
कसं वाटतंय?
खूप छान.
आता डोंगर उतरतोय आपण. यस.
जय गुरुदेव. माझं नाव अवनी. माझ्या मी आता पाचवीत गेली आहे. मी मुंबईमध्ये राहते. एकदम छान वाटते, आनंदी.
क्या बात. किती वेळा आली बेटा तू? खूप वेळेला आली नाही ते? पाच सात दहा वेळ तरी आली असशील. हम्म.
जय गुरुदेव. माझं नाव वेदिका आहे.
तिचा हात पकड.
मी बीडून आली.
यस.
जय गुरुदेव. माझं नाव नेतल आहे. मी परलीहून आले आहे आणि मला खूप मजा येते. मी फर्स्ट टाइम करवंद खाल्ले.
वा, क्या बात आहे.
जय गुरुदेव. माझं नाव अर्णव जोगले. मी इथं दुसऱ्यांदा आलो आणि मला खूप चांगलं वाटलं. निसर्गाशी किती दिवसानंतर भेटतो.
आणि कुठून आला बाळा?
मी बुलढाण्याहून.
बुलढाण्यावरतून.
जय गुरुदेव. माझं नाव अर्जुन विकास गायकवाड. मी जालन्याहून आलो आहे. इथं येऊन मनाची शांती भेटली.
क्या बात आहे.
जय गुरुदेव. माझं नाव श्लोक उदनकर. मी नांदेडहून आले. इथं खूप छान आहे. सगळ्या मुलांसोबत खेळायला खूप आनंद येतो.
वा.
जय गुरुदेव. माझं नाव अतुल संभाजी जाधव. मी पुण्यावरून आलो. पहिल्या भारत आलो. लई छान वाटलं.
तू तसे लातूरचे आहेत का तुम्ही? कुणीकडचे आहेत?
नांदेड.
नांदेडकडचे आहेत. ओके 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 थोडस पुढे जायचं. हा हा.
जय गुरुदेव. मी श्रेयस दिलीप सानप. मी बुलढाणा जिल्ह्यातून आलेलो आहे आणि इथे येऊन खूप छान वाटलं आणि मनाची शांती झाली.
येस. डोंगर चढताना आणि उतरताना कसं वाटलं सांगायचं हा?
जय गुरुदेव. माझं नाव वेदांत मोरे आहे. मी जालन्याहून आलेलो आहे. डोंगरून चढताना आणि उतरताना खूप मजा आली आहे. आणि इथे वेळ कसा निघून निघून जातो कळतच नाही.
क्या बात आहे.
खूप मजा येते.
कळतच नाही. क्या बात आहे, क्या बात आहे. हम्म.
जय गुरुदेव. माझं नाव चैतन्य संभाजी जाधव आहे. मी पुण्याहून आलो आहे.
इथं डोंगर चढताना खूप अवघड होतं, पण माऊलींजींमुळे सोपे झाले.
<laughs> किती छान, वा वा. हा,
जय गुरुदेव. माझं नाव स्वरा, मी मुंबईवरून आलेले.
हम्म.
डोंगर चढताना फार छान वाटलं आणि थकल्यासारखं बिलकुल वाटलं.
वा, किती छान,
जय गुरुदेव. माझे नाव मीरा इंगळे. मी सोलापूर जिल्ह्यातून आले. मला डोंगर चढताना हे खूप छान वाटलं आणि आता उतरताना खूप मजा येते.
किती मजा येते, वा.
जय गुरुदेव. मी आलो आहे सर्वांना. मला डोंगर चढताना खूप मजा आली. मला डोंगर चढताना खूप काही थकवा आला नाही.
कुठून आला बाळा तू? राणी सावरगाव.
जय गुरुदेव. माझे नाव प्रताप ब्रह्मदेव पवार. मला डोंगर चढताना खूप प्राणी पण दिसले दिसले आणि मी आलो परभणी म्हणजे राणीसारगाव इथूनच.
ओके ओके, छान.
जय गुरुदेव. माझं नाव पृथ्वीराज शिरीष कुमार पवार आहे. मी रानसारगाव इथून आलो. आम्हाला खूप प्राणी दिसले. हे गड चढताना अवघड दिसू लागा, पण तुमच्यामुळे चांगला वाटला.
<laughs>
जय गुरुदेव. माझे नाव अर्णव नरसिंह गायकवाड आहे. मला वरी वरी येताना डोंगरावर आणि खाली जाताना खूप मजा आली. इथे खूप प्राणी दिसले. आम्हाला इथे खूप दिवस राहू वाटते. जय
छान छान छान.
जय गुरुदेव. माझे नाव विश्वेश्वर संजय पवार आहे. मला गड येताना चढताना खूप अवघड वाटला, पण तुम्ही मला येस आणि ऍक्सेप्ट करायचं तसंच मी केलं आणि मला खूप सोपं गेलं आणि खूप मजा आली. कसा वेळ गेला तेही कळालं नाही.
वा. पिल्लू बोलायचं मस्त ये.
जय गुरुदेव. माझे नाव श्रेयस बाबाराव गायकवाड. मी सावरगावकडून आलो आहे.
हा,
मला चढताना उतरताना लय भारी वाटलं.
छान वाटत. आता तिथेच थांबा बाळांनो, बाकीचे येईपर्यंत. पिल्लू नाव सांग.
जय गुरुदेव. माझं नाव अंकित अशोक शिंगारे. मी नेवासा या तालुक्यातील भेंडा येथून आलेले आणि मी पहिल्यांदाच शिबिर करते. खूपच भारी वाटतंय, कारण अ, इथे जे ऍक्टिव्हिटी घेताय ना ते आमच्या तिकडं असं कोणी नसतं जवळपास मुलं जास्त खेळायला, पण इथं खरंच खूप मस्त मज्जा येते.
येस,
आम्ही अ, आत्ताच अ, डोंगर चढलोय, आता उतरतोय. अ, चढताना थोडी अडचण झाली, पण आता उतरताना खूप कॉमेडी होतीये आणि मी नक्की प्रयत्न करीन की मी दरवेळेस इथेच येईल.
मजा. <laughs> येस, क्या बात आहे. पिल्लू ये.
जय गुरुदेव. माझं नाव तन्वी सागर पंडित. मी नेवासा तालुक्यातून भेंडा इथून आले आहे आणि
तोपर्यंत पुढे जाऊयात आपण. हा, येस. तर बघा किती छान वातावरण आहे. सकाळी सहाला सुरुवात केली. पिल्लू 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 पिल्लू, तू तो नुसतं नाव सांग तुझं.
माझे नाव अमृता सोनवणे. मी केजवरून आलेली आहे. मी पहिल्यांदा शिबिरला आलेले. खूप छान वाटतं.
छान वाटतंय.
जय गुरुदेव. माझं नाव श्रेया यादव. मी छत्रपती संभाजीनगरहून आले.
खूप छान वाटतं.
येस.
जय गुरुदेव. माझं नाव सोहम कुडाळकर. मला इकडे छान वाटतं. मी सहाव्यांदा आलोय. मला सगळं इकडे आवडतं.
कुठून आलात बाळा?
भाईंदर, मुंबई.
भाईंदर, मुंबई.
जय गुरुदेव.
जय. यस.
जय गुरुदेव. माझं नाव ओजस कुडाळकर. मी पण भाईंदरवरून चालू आहे. इथून मला खूप भारी आहे.
भारी वाटलंय.
जय गुरुदेव.
हळू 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 चल बाळा.
जय गुरुदेव. माझं नाव वरदा घोडेकर. मी मुलुंडवरून आले आहे. इथे खूप मजा येते. हे चैतन्यवनापासून लांब आहे, तरी इकडचा नजारा खूप चांगला आहे.
क्या बात है.
जय गुरुदेव.
मजा येते ना?
माझं नाव आर्या गुडेकर. मी मुंबई मुलुंडवरून आली आहे आणि हे चैतन्य वनापासून लांब आहे, पण खूप जणांना आधार दिला, खूप जणांकडून आधार घेतला. मस्त.
मस्त. वा, क्या बात है. ये पिल्लू.
जय गुरुदेव. माझं नाव आर्या ढोकर. मी इथं पहिल्यांदाच आली आहे, परभणीहून आले. मला इथं खूप भारी वाटते. मम्मी अगोदर आली, मम्मी म्हणली तू जाऊन बघ, तुला चांगलं वाटेल. मी इथं आले, मला खूप भारी वाटलं.
वा, क्या बात है. काकू या पुढं.
मी निर्मला बोरसे. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
माझं वय पासष्ट आहे. मी पहिल्यांदा आयुष्यात थोडा डोंगर चढली.
<laughs>
माझे फार मोठमोठे तीन ऑपरेशन झाल्यावर सुद्धा मी चढू शकली माऊलीजींमुळे.
क्या बात है, क्या बात है.
येस.
यस, आता नेहमी यायचं.
हो.
यस पिल्लू.
जय गुरुदेव. माझं नाव अनघा सुहासराव देशमुख.
हा,
माझी दुसरी वेळ आहे. मला डोंगर चढायला खूप मजा आली.
कुठून आली बाळा? गाव?
परभणी.
परभणी. या पुढे. हम्म. पिल्लू ये. हम्म.
जय गुरुदेव. मी सई दिनेश बुरटकर. मी नागपूरवरून आली आहे. माझं पहिल्यांदा डोंगर चढण्याचा आणि चैतन्य मळ्यात पण मी पहिल्यांदा आली आहे.
क्या बात है. यस.
जय गुरुदेव. मी निधी विवेक कडू. मी इथे पाचव्यांदा आली आहे. अजून मला इथे येऊन चैतन्यवनात येऊन खूप छान वाटत आहे.
खूप छान वाटतंय. यस.
जय गुरुदेव. माझं नाव विधी विवेक कडू. मी इथे पाचव्यांदा आली आहे.
हम्म.
हे डोंगर चैतन्यवनापासून खूप दूर आहे, पण इथला निसर्ग खूप चांगला आहे.
पकड.
मला इथे खूप चांगलं वाटतं.
क्या बात है, क्या बात. तू एकदा उभा राहा. हा,
जय गुरुदेव. मी इथे पहिल्यांदा आली आहे.
तिला तिला हात दे बाळा. हा,
इकडचा निसर्ग खूप चांगला आहे.
छान वाटतंय ना? यस.
जय गुरुदेव. माझं नाव भूमिका. मी इथे दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आली आहे आणि खूप छान वाटतं.
मोठ्याने बोल.
वा पिल्लू.
जय गुरुदेव. माझं नाव भाविका आहे. हे माझं पहिल्यांदा शिबीर.
हम्म.
हे माझं पहिल्यांदा आणि मी जामनेरहून आली आहे.
छान वाटतंय ना बाळा?
हो, खूप.
यस. हा काकाजी.
जय गुरुदेव. रघुनाथ दोदू चौधरी, आर डी चौधरी, वय वर्षे एक्क्याऐंशी. आज चौथं शिबिर आहे आणि दुसऱ्यांदा ट्रेकिंग करतोय.
बापरे.
दुसऱ्यांदा काहीच वाटलं नाही. पहिल्यांदा पहिल्या वेळा थोडंसं वाटलं, परंतु आता खूप मजा आली.
हा, एक्क्याऐंशी.
खूप छान, खूप छान, खूप छान.
बापरे, तुम्ही बिलकुलच वाटत नाही एक्क्याऐंशीचे. <laughs>
गुरुदेव. माझं नाव अनन्या खरमटे. मी अहिल्यानगरमधून आलेले.
यस. चला,
जय गुरुदेव. माझं नाव सई नागनाथ गर्जे आहे. मी संभाजीनगरवरून आले आहे.
कसं वाटतंय बाळा? सई छान वाटतंय ना?
खूप छान वाटतं.
नमस्कार, मी प्रेक्षा गावडे, वाघोली पुणेवरून आलेले आणि मला खूप मजा येते माऊलीजींची संवाद साधण्यास आणि मी सगळ्या शंभर टक्के सहभागी.
यस, क्या बात है. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. माझं नाव सिया विठ्ठल आडाळे, मी बीडून आलेला आहे आणि जेव्हापासून मी आलेले आहे मला खूपच मस्त वाटतं.
यस, आता मी सगळ्यांची नाही घेणार ना शूटिंग, आता फक्त असं टाटा करत चला.
जय गुरुदेव. माझं नाव खुशी पानझाडे आणि मला इथं डोंगरावर येऊन खूप भारी वाटतं.
येस, पुण्यावरतून आली ना तू? हा, फक्त नाव सांगायचं आणि पुढे पळायचं.
जय गुरुदेव. माझं नाव श्रुतिका श्रीकांत डाके, मी बीडवरून आलेले आहे. मला खूप छान वाटतं.
किती वेळा आली असशील तू? अगणित वेळेला. <laughs>
जय गुरुदेव. माझं नाव पलक अतुल वारुंबे, मी बीडवरून आले आणि इथं खूप मस्त शिकायला भेटते आणि खूप मजा
मजा येते.
जय गुरुदेव. माझं नाव स्वरांगी, मी अहिल्यानगरवरून आले आहे. खूप छान वाटतं.
छान वाटतंय.
जय गुरुदेव. माझं नाव स्वीटी आहे, मी बीडवरून आले आहे. मला खूप छान वाटतं.
वा, हम्म, हळूहळू चला. ये बाळा पुढं.
जय गुरुदेव. माझं नाव अहिल्या राणी आहे आणि मला खूप मजा येते.
कुठून आली तू?
मी परभणी.
परभणी. यस, तू?
माऊलीजी उद्या पण जाऊ आपण.
यस.
उद्या पण हिंगोलीवरून आले. माझं नाव आकांक्षा आहे.
तू सांगितलं बाळा? हा.
जय गुरुदेव. माझं नाव सोनाक्षी, मला इथं खूप मजा येते, मी हरवर्षी येणार आहे.
आणि तू कुठून आली?
परभणी.
येस. आणि हळूहळू या, छोटे छोटे पावले टाकत इकडे इकडे सारखा.
जय गुरुदेव.
नाव सांगा.
मी मनीषा, माझी दुसरी वेळेस आहे. बाल शिबिरामध्ये प्रथम आले, पण खूप छान वाटलं.
कुठून आलेत ताई?
बीड.
बीडवर.
जय गुरु.
नाव सांग, गाव सांग आणि गावा.
सारणी.
येस.
जय गुरुदेव. माझं नाव तनु शिंदे, मी मुंबईपासून आले.
कसं वाटतंय बाळा?
एकदम छान. हे माझी चौथी वेळ आहे.
चौथी वेळ. अरे वा.
जय गुरुदेव. माझं नाव रुद्रनील घोरपडे, मी बीडवरून आलो आणि हे माझं दुसरी वेळेस आहे आणि असं वाटलं दोन दिवस कधी झाले काहीच कळत नाही.
<laughs>
जय गुरुदेव. माझं नाव नचिकेत अमोल बावणे, मी परभणी जिल्ह्यातून आलो, पण प्रथम आलोय.
वा,
पहिल्यांदाच पहाडावर चढलोय मी.
किती छान वाटतंय ना?
हो.
येस बाळा, तिथेच थांब. ए ताई थांब थोडस पुढे पुढे चला थोडं हळूहळू. हा ये पिल्लू.
माझ्या गावाचे नाव गणेशनगर आणि मी पुण्यामधून आलो. मला माझा इथं प्रथम क्रमांक आला, प्रथम इथं प्रथम
प्रथम पहिल्यांदाच आलाय. कसं वाटतंय बाळा?
लय छान.
नाव तुझं?
ओम दीपक येलकर.
ओ,
माझं नाव धनश्री आहे, मी परभणीहून आलेली, माझी दुसरी वेळ आहे.
छान वाटतंय.
खूप छान. माझं नाव आखी विजय पुजारी, मी सुरत गुजरातून आले. मी माझी दुसरी वेळ आहे.
येस.
माझं नाव सुमित रामेश्वर जाधव, मी परभणीतून आलो. माझी पहिली वेळ आहे, खूप मजा यायली.
वा.
जय गुरुदेवजी. माझं नाव अनिता बिजोरे आहे, मी पहिली वेळेस आलेले. खूपच मजा येत आहे, खूप छान वाटत आहे.
कुठून आले ताई?
सुरत गुजरात वरून.
सुरत गुजरात. ए ताई थोडस पन्नास पावलं पुढे चालून थांब, गॅप पडू नका देऊ.
मी आहे आरव कावळे, मी पहिल्यांदा आलोय आणि मला खूप आनंद वाटतोय.
कुठून आलं बाळा?
सोलापूर.
सोलापूर. येस.
येस
जय गुरुदेव. मी आहे रुद्र कावळे आणि मीही सोलापूरवरूनही सोलापूरवरूनच आलो आहे आणि मला तिथे डोंगरावर चढून खूप हेल्दी वाटते.
येस. तू पहिल्यांदाच आला?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आला. चला हळूहळू. मस्त वाटतंय.
जय गुरुदेव. माझं नाव तन्मय अविनाश गणवीर. मी नागपूरवरून आलो आहे आणि माझी सहावी ट्रेकिंग आहे.
सहावी ट्रेकिंग आहे, किती छान.
जय गुरुदेव. मी नाग मी नागपूरवरून आलो आहे.
कसं वाटतंय बाळा?
चांगलं वाटतं. पहिली ट्रेकिंग आहे.
नाव सांग.
अद्वैत.
अद्वैत. पिल्लू नाव सांग.
सृष्टी.
कसं वाटतंय तुला? छान. किती ते बाळा तू?
आता पहिलीला.
पहिलीला गेली. किती छान. ए बाळा, याचा हात पकड. पिल्लू, हे बघ, हिचा हात पकड थोडस. हा, ये पिल्लू, तुझे नाव सांगा.
गट्टू.
गट्टू. <laughs> तू करवंद खाल्ले का? छान वाटलं तुला? बाई ग, किती वर्षाचा आहे?
तीन वर्षाचा.
तीन वर्षाचा आहे. अरे व्हेरी गुड. हे राहू दे बाळा तुझ्याकडे.
सापडला.
सापडला तुला. चला हळूहळू चला. तीन वर्षाचा पिल्लू ते एक्क्याऐंशी वर्षाचे काका.
जय गुरुदेव. माझे नाव पृथ्वीराज श्रीहरी येते.
कस कुठून आला बाळा तू?
बीड.
कसं वाटतंय?
मस्त.
यस. चला.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव. नाव सांग बाळा.
लोक
कुठून आला तू?
जालना.
कसं वाटतंय तुला?
छान.
जय गुरुदेव म्हण.
जय गुरु.
यस. ये पिल्लू. अनुष्का कुठून आली? परळी.
उर्वशी.
कुठून आली?
बीड.
बीड.
आर्या.
नाव आणि गाव?
गाव गाव बीड.
कसं वाटतंय तुला?
छान वाटते.
छान वाटतंय ना?
नाव लापसी, बीड जिल्हा.
छान वाटतंय. ताई
बीडून आले, हॅपी वाटते. जय गुरुदेव माऊलीजी.
जय गुरुदेव. एकदा सगळ्यांनी जय गुरुदेव म्हणा. आ आ आता मी सगळ्यांना घेत नाही, आम्ही पुढे जातो आता थोडस सगळ्यांना घेऊन. थांबा तिथेच, एकमेकाला हात द्या. यस.
यस.
जय गुरुदेव. नाव सांगा.
साक्षी.
कुठून आली?
परयून.
परळी.
श्रावणी.
गाव आणि कसं वाटतं ते पण सांगायचं.
बीड. खूप छान आहे.
नाव सांग. कुठल्या गावातून आलं बाळा?
बीड.
कसं वाटतंय? छान वाटतंय. <laughs>
माझं नाव आलोक आनंद कपूर आहे. मी बीडवरून आलेलो. छान वाटतं. येस.
जय गुरुदेव. मी बीडवरून आले.
खाली.
पहिलाच अनुभव होता माझा. छान वाटलं, मस्त.
ट्रेकिंगचा छान वाटतंय ना?
Thank you mummy.
Yes. पिल्लू तुझे नाव सांग
सिद्धांत गणेश लोहार.
आणि कसं वाटतंय?
चांगलं.
तू तू किती वेळा आलेला असशील? तू किती खूपदा आलेला आहे ना शिबिरात?
आठ आठ.
सात आठ वेळेला आलेला आहे. किती छान. यस. किती ते बाळा तू?
दुसरी.
दुसरी. काकू याचा हात पकडा, ताई याचा हात पकडा. हा या पुढे. नाव सांगा.
समर्थ जयंत नेवासा.
कुठून आला तू? कसं वाटतं ते पण सांगायचं. नाव सांग.
महेंद्र नारायण वर्मा.
कुठल्या गाव?
नेवासा.
श्रेयस सानप.
हा, नाव, गाव.
श्रेयस सानप, गाव बीड.
येस, एकदा सगळ्यांनी जय गुरुदेव म्हणा. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आता कसं वाटतंय? जय गुरुदेव. आ आ आ जय गुरुदेव. कसं वाटतंय डोंगर चढून? पटापट गावाचं नाव सांगायचं, नाव आणि गाव पटकन.
विश्वजित गणेश ढवळे, माझं गाव बीड. आरव नीरज सायडा, माझं गाव बीड.
बीड.
गणेश अशोक क्षेत्रे, बीड.
बीड, बीडचे खूप जण आहेत. हा,
अरविंद सुधाकर मुंडे, माझं गाव उकडं.
उकडगाव.
श्रीरा जगन्नाथ गावते, माझं गाव कन्नड.
कन्नड.
निपुण दमन काशीद, माझं गाव अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
वेदांत गणेश जाधव, जालना.
जालना. चलो चलो चलो, एक गॅप नका ठेवू बर का, एकमेकाला हात द्या. चलो, जय गुरुदेव.
बीड.
बीड.
ओमकार नितीन खामकर, बीड.
बीड. यस म्हणा एकदा, यस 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 यस. जय गुरुदेव. अंकित इकडे बघ एकदा, जय गुरुदेव म्हण <laughs> एकदा. जय गुरुदेव. हर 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 हर. सो हम सो हम. एकमेकांना हात पकडा आणि चला. बघा कशी लाईन चाललेली आहे, हळूहळू चला. पटापट सांगायचं कसं वाटतंय?
जय गुरुदेव. स्वरा एकदम भारी वाटते मला.
भारी वाटतंय. कुठून आहे बाळा तू?
कोण बोले?
कोळंब म्हणजे मुंबई. हा, यस.
जय गुरुदेव. मला छान वाटले. मी सुरत मध्ये आहे.
सूरत से आया है. तो तेरा नाम बता.
गणेश.
गणेश. फर्स्ट टाइम आहे का तू? Second time?
Second.
जय गुरुदेव. माझं नाव संकेत विष्णुदार. खूप छान वाटतं.
छान वाटतंय. संभाजीनगर.
जय गुरुदेव. माझं नाव शुभम पवार, संभाजीनगर.
यस.
जय गुरुदेव. माझे नाव वेदिका, अहमदनगर.
जय गुरुदेव. माझं नाव अनुष्का तुषार भालेराव, मी पुण्यावरून.
पुण्यावरून आली.
जय गुरुदेव. माझं नाव आर्य विनायक कारंडे, मी पुण्यावरून.
कसं वाटतंय बाळा?
छान.
यस. एकदा म्हणा यस यस. जय गुरुदेव. बोला नाव.
माझे नाव अमृता योगेश चांदेकर आहे. मी अहिल्या.
अहिल्यानगरवरून आली. यस यस. जय गुरुदेव. चला हळूहळू. हर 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 हर. जय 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 भवानी. Yes yes yes. मी आनंदी आहे, मी उत्साही आहे, मी सगळं काही करू शकतो. मग नाव सांगा, करू शकता तर. <laughs> हा सांगा.
मी सुवर्णा राऊत, सोलापूरहून आलेली. मी ह्या डोंगरावर खूप वेळा चढली, पण प्रत्येक वेळेला हा डोंगर मला नवीनच रस्ता पण नवीनच वाटतो.
येस, नवीनच वाटतो. क्या बात आहे, वा.
माझं नाव लावण्य खोत, मुंबई.
कुठून आली बाळा? कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय.
जय गुरु.
<laughs>
माझं नाव तन्वी वासेकर, मी पण मुंबईवरून आली आहे.
छान वाटतंय.
हो.
येस,
जय गुरुदेव. माझं नाव शताक्षी जोशी, मी गेवऱ्यावरून आले.
मजा येते.
हो.
माझं नाव सानवी कैलास पट्टे, मी जय गुरुदेव. माझं नाव आहे पार्थी प्रवीण जगताप, मी बीडहून आले.
येस,
जय गुरुदेव. माझं नाव अश्लेषा जगन्नाथ जाधव, मी गेवराईहून आले.
चला एकदा सगळ्यांनी येस म्हणा. Yes yes. हा पिल्लू, नाव सांग, नाव सांग तुझं काय?
अवनीश जगताप. सांग सांग ना.
अवनीश. तुला कसं वाटतंय ते सांग. चांगलं वाटतंय ना? एकदा यस म्हण. यस. हा ताई नाव सांगा.
बेबीनंदा इंगळे, परभणी.
छान वाटतंय?
छान एकदम.
यस. हळूहळू.
नातरुंड घेऊन आले.
वा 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 वा, नातवंड घेऊन आल्या आजी. चला बाळांनो चला, ए चला थोडस पुढे, साखळी सोडू नका, हळूहळू चला. यस. मंडळी असे सहाशे जण आहेत. इतकं छान वाटतंय, सगळेजण खूप खुश आहेत. छान आनंद मिळतोय निसर्गाच्या सान्निध्यात. मिळतोय ना सगळ्यांना आनंद?
हो.
यस. पटापट तुमचं नाव सांगा.
माझं नाव आरोही संजय वाळुंज, मी पुण्यातून आले.
कुठून आली बाळा? पुणे.
माझं नाव शुभ्रा दिनकर वाघ, मी संभाजीनगरमधूनच आले आहे.
यस.
माझं नाव स्वानंदी किशोर पठाडे, मी बीड बीडमधून.
बीड वरतून.
माझे नाव यशोदा अनिल गंगणे, मी गेवराईहून आले.
यस.
माझे नाव आयुषी, मी नांदेडवरून आले.
नांदेड. कसं वाटतंय?
छान वाटतं.
छान वाटतंय.
माझे नाव आरोही अशोक भोळे, मी बीडहून आले.
यस. कसं वाटतं ते पण सांगायचं.
छान वाटतं.
छान वाटतंय,
माझं नाव मैथिली विनायक मी परभणीहून आले.
मस्त वाटतंय. चल या, ए चला पुढे चला. जय गुरुदेव. एकदा सगळ्यांनी म्हणा यस यस. आ आ आ. चलो तुझं नाव सांगितलं? हा पिल्लू.
माझं नाव ईशान्य राहुल कडतन, मी परभणीवरून आलेले.
ब पिल्लू,
अस्मी हाके. माझं नाव अस्मी हाके, मी संभाजीनगरवरून आले.
कसं वाटतंय?
छान.
यस. हा
माझं नाव प्रभाली प्रवीण कापसे, मी पुण्यावरून आले.
कसं वाटतंय?
अगं अगं अगं.
छान वाटतंय.
माझे नाव सानू शालू शिंदे, मी बीडवरून आले.
यस.
माझं नाव मेधाश्री शरदचंद्र पवार, मी परभणीहून आले.
परभणी.
माझं नाव श्रीधर शिरीष कुमार पवार, मी परभणीहून आले.
बघा सगळ्यांनी अशी छान हातांची साखळी पकडलेली आहे. यस. आणि सगळेजण सोबत एकमेकांच्या सोबत. बघा लाईन किती लांब पर्यंत गेली. छान. साखळी सुटू नका देऊ. हा, साखळी सुटू नका देऊ.
आणि इतकी मजा येते. पण आम्ही सगळे सगळ्यांचं शूटिंग काही दाखवू शकत नाही. ज्या पालकांना आपापल्या मुलांना बघायचं होतं, सगळेजण छान आहेत, मध्ये मध्ये ग्रुप लीडर आहेत, सगळेजण एकत्र येत आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे परमेश्वराची कृपा आहे आपल्यासोबत, त्याच्यामुळे छानच वाटतंय. पिल्लू एकदा स्माईल द्या. आ, आ, आ. इ, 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 इ. पिल्लू तू कुठून आला?
परभणी.
किती किती नाव काय तुझं?
श्रीदास शिरीषकुमार पवार.
वा, छान वाटतंय का बाळा?
यस.
यस. हम्म.
माझे नाव समृद्धी विष्णुदेव पवार, मी परभणीहून आले.
यस.
अनुष्का स्वप्नील रेवणवार, परभणी.
परभणी.
ज्ञानेश्वरी दत्तराव घोगरे, परभणी.
प- तुम्ही सगळे परभणीचेच आहेत का काय?
गौरी विलास वाडेकर, फुलंब्री.
फुलंब्री.
संभाजीनगर.
नाव सांग ना.
भावना.
छान वाटतंय का? यस.
कृष्ण व्यंकटेश बोरसे, धुळे.
धुळे. याच्यात बघायचं दिसतंय ना?
सांगलीवरून.
नाव, गाव.
सांगलीवरून आल्या. माझं नाव आराध्या.
कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय.
मी अहिल्यानगरवरून आले. माझं नाव आराध्या आहे. यस.
हा.
माऊलीजी सोबत असताना आम्ही काही करू शकतो.
Yes yes yes.
खूपच छान माऊलीजी, खूप छान.
यस, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. चला हळूहळू चला. हा, ए बाळांनो, तिथं बसायचं नाही, उभं राहा. एकमेकाला हात द्या, एकमेकांना हात द्या, साखळी सोडू नका. ब- बसायचं नाही, घसरायचं नाही. उ- आ- आडवे आडवे पावले टाका. आलोच मी तिथे. जय गुरुदेव. आ, आ, आ. हर हर जय भवानी, जय गुरुदेव. चला, आ, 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 आ. चला मंडळी, आता मी पुन्हा एकदा पुढे जातो. मागून मुलं येतातच आहे. एकमेकांना हात द्या बरं का सगळ्यांनी. हा हम्म हा नाही, तसं काही नसतं. इथं जिथं माऊली चालले तिथं जायचं, यस म्हणायचं आणि चालायचं. चला. नाही, तिकडून नाही, तुम्ही तिकडून यायचं. ए बाळा, घाबरू नको, यस म्हण, यस. चला. ए पिल्लू, आता नेक्स्ट टाइम असं व्हायला नाही पाहिजे. एकदम हळूहळू चालायचं, आडवे आडवे पावलं. हे बघ मी कसं येतोय, हे असं न घाबर. अस्मी, आरामात चल. हा, मग तुम्ही काय करता, सरळ चाल. हे बघ, इकडे बघ, हात पकड माझा. आता तू सरळ चालली ना, त्याच्याऐवजी काय करायचं, असं आ- आडवं हो. तिचा हात पकड आणि चला असं. हे बघ, असं असं चालायचं, बिलकुल थकत नाही आणि घसरतच नाही आपण. पिल्लू तसं नाही, इकडे बघ मी कसं चाललो. हे असं, हे असे पावले टाकायचे.
हा, आडवं आडवं चल. आणि एकमेकांची मस्त साखळी पकडायची, पकडीचा हात. यस, हम्म, चल लवकर ये. कसं वाटतंय? आणि असं बसण्याची गरज नाही बरं का, आरामात, घाबरण्याची गरजच नाही. कुठून पण आपण कॉन्फिडन्स असेल तर जाऊ शकतो. जय गुरुदेव. आरामात चला, हळूहळू. हे बघा, अशा आडवे आडवे पावले टाकायचे छान. यस. सोहम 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 सोहम. चला मंडळी, सर्वांची जबाबदारी आहे, परमेश्वर जबाबदारी घेतोय. किती छान चाललेत मुलं बघा, एकमेकांची किती छान काळजी घेतायत. लीडरशिप, काळजी घेणं, वर्तमानात राहणं, ऍक्सेप्टन्स, छोट्या छोट्या गोष्टींचा अगदी आनंदाने स्वीकार करणं, खुश राहणं, जोश, घोषणा किती छान देत आहेत बघा, किती सगळे आनंदात आहे बघा. हा आनंद पैशात घेता येत नाही, असाच आनंद मिळत असतो. जय गुरुदेव. चला मंडळी, टाटा. या आपणही संभाजीनगरमध्ये असलेल्या चैतन्यवनात आणि आनंद घ्या. आता आम्ही खाली जाणार आणि खूप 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 मजा येते. ध्यान, प्राणायाम, आनंद, निसर्ग सानिध्य, एन्जॉय करणं प्रत्येक गोष्ट. आणि मुलांचा एक वेगळाच असं रूप इथं बघायला मिळतं. चैतन्यवनात येऊन त्यांना एक चैतन्य शक्तीचा अनुभव येतो. आपल्यामध्ये खूप काही क्षमता आहे हे त्यांना कळतं. जय गुरुदेव. आ आ आ यस.
जय हनुमान, जय श्रीराम, जय गुरुदेव. आ, आ, आ. Yes yes yes. हळू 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 पिल्लू, हळू हळूहळू चल बाळा. चला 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 चला. यस, जय गुरुदेव. बाकीचे ज्यांचे ज्यांचे मुलं दिसले नाही, वरती आहेत, येत आहेत. खाली गेल्यावर पुन्हा दुसरं फेसबुक लाईव्ह घेईल, त्यावेळेला तुम्ही त्या मुलांना बघू शकतात. यस, चला आता पुन्हा समोर आलोय मी. सगळेजण जातील आता छान. बघा हा डोंगर.